साक्री तालुक्यातील कान नदीवरील काबा खडक धरणाच्या दुरुस्ती कामातील गैरव्यवहार प्रकरणी आदिवासी शेतकऱ्यांसह राष्ट्रवादीचे गिरीश नेरकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे एसीबी मार्फत चौकशीची मागणी केली आहे. धरणाच्या गेटमधून चार पाच वर्षापूर्वी गळती सुरू असून वेळेवर दुरुस्ती न झाल्याने सांडवा तोडावा लागला. किरकोळ दुरुस्ती पंधरा ते वीस लाखात होऊ शकली असती, त्यावेळेस तीन ते चार कोटींचा खर्च आल्याचा आरोप आहे. आता कामाचा खर्च आठ ते दहा कोटींपर्यंत जाऊ शकतो. या निष्काळजीपणामुळे गेल्या सहा ते सात वर्षापासून आदिवासी शेतकरी पिण्याच्या पाणी व शेतीसाठी पाण्याला मुकले आहेत. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या संगमताने मोठा भ्रष्टाचार झाल्याचा स्थानिकांचा आरोप असून काम पूर्ण होईपर्यंत ठेकेदाराला पेमेंट करू नये अशी मागणी करण्यात आली आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचा तालुका अध्यक्ष गिरीश नेरकर. साक्री तालुक्यातील कान नदीवर असलेल्या काबऱ्या खडक प्रकल्पाच्या गेल्या सहा ते सात वर्षापासून दुरुस्ती चालू आहे. या दुरुस्तीमुळे सदर ल- शेत लाभार्थी शेतकरी आदिवासी समाजाचे असून त्यांना या लाभापासून गेल्या सात वर्षापासून वंचित ठेवण्याचे काम पाटबंधारे विभागासह ठेकेदार करत आहेत. देखभाल दुरुस्तीचे काम आज अतिशय मंद गतीने चालू असून व निकृष्ट आहे. याबाबत आम्ही वेळोवेळी तोंडी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करूनही अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. तरी या प्रकल्पाची दोन हजार पंचवीस अखेर तरी देखभाल दुरुस्ती पूर्ण होऊन या प्रकल्पात पाणी साठा व्हावा व संबंधित आदिवासी शेतकऱ्यांना या प्रकल्पाचा पूर्ण लाभ मिळावा. नेहमीच या प्रकल्पाच्या भा खालील भागात पाणी टंचाईचा सामना करावा लागत असतो. वेळोवेळी पिण्याच्या पाण्यासह दोन दोन तीन तीन किलोमीटर या आदिवासी बांधव जातात, तरीही त्यांना पाणी उपलब्ध होत नाही. सदर प्रशासन आदिवासी शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना वेठीस धरण्याचं काम करत आहेत. या देखभाल दुरुस्तीची ए सी बी मार्फत चौकशी करून त्वरित काम पूर्ण करून संबंधित शेतकऱ्यांना लाभ मिळावा. सदर कालव्याच्या गेटवर किरकोळ दुरुस्ती होती, मात्र ती दुरुस्ती वेळेवर न झाल्याने सदर प्रकल्प डॅम फुटण्याच्या परिस्थितीवर दोन हजार एकोणीसमध्ये आला होता व त्या काही गडबडीत या प्रकल्पाचा सांडवा तोडण्यात आला. म्हणजे जखम डोक्याला व पट्टी गुडघ्याला असा प्रकार या प्रकल्पात चालू आहे. यावर तीन ते चार कोटी रुपये या प्रकल्पावर आता खर्च झालेले आहेत. फक्त इस्टिमेट व व्हॅल्युएशन वाढवण्यासाठीच हे सांडवा तोडला की काय हा प्रश्न संबंधित शेतकरी व नागरिक करत आहेत. तरी शासनाने त्वरित दखल घेऊन या प्रकरणाची चौकशी करून संबंधित शेतकऱ्यांना लाभ मिळावा.